नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. माझ्या प्रवेशाला काहींनी विरोध केला असल्याचं दिसत आहे, त्यामुळे तो जाहीर झालेला नाही. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजूनही आमदार आहे. मी आणखी काही दिवस भारतीय जनता पक्षाच्या निर्णयाची वाट पाहीन, त्यानंतर राष्ट्रवादीत प्रवेश करून उत्साहाने काम करेल, असं विधान आमदार एकनाथ खडसे यांनी केलं आहे. खडसेंच्या या विधानानंतर कोणी त्यांच्या प्रवेशाला विरोध केला असा सवाल उपस्थित आहे. यावर भाजपाकडून प्रतिक्रिया आल्या आहेत. लोकसभेपूर्वी एकनाथ खडसे यांनी भाजपात पुन्हा जाहीरपणे घोषणा केली आहे. भाजपाच्या नेतृत्वाखाली त्यांनी भेटही घेतल्या आहेत, पण अजूनही खडसे यांना यांच्या अधिकृत प्रवेश झालेला नाही. त्याच पार्श्वभूमीवर खडसे यांनी पुन्हा एकदा राष्ट्रवादीत जाण्याचे संकेत दिले. मात्र एकनाथ खडसे भाजपासोबत राहतील असा विश्वास प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केला होता आणि ते प्रसार माध्यमाशी संवाद साधत होते. त्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, खडसे साहेब काय बोलले मला माहिती नाही. पक्ष खडसे यांनी निवडून आणण्यासाठी खडसे साहेबांनी महायुतीला मदत केली. ती मदत पुढील काळातही खडसे साहेब करतील, ते आमच्यासोबत राहतील. एकनाथ खडसे यांनी म्हटले की भाजपाचे अध्यक्ष जे पी नड्डा, सचिव विनोद तावडे, मंत्री रक्षा खडसे यांच्या उपस्थितीत माझा प्रवेश झाला आहे. त्यांचे फोटोही काढले आहे. मात्र माझ्या प्रवेशाला काहींनी विरोध केलेला दिसत आहे, त्यामुळे तो जाहीर झालेला नाही. अशा परिस्थितीत भाजपात राहणं योग्य नाही. मी लवकरच माझा राजकीय निर्णय घेईन, असं देखील खडसे यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.